श्री स्वामीसमर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. घड्याळ, झाडू आणि तुमच्या या वस्तू चुकूनही कोणाशी शेअर करू नका. पालटेल जीवनचक्र, लक्ष्मी होईल दूर. आपल्या शेजाऱ्यांकडे एखादी गोष्ट नसेल तरी कसलीही काचकूच न करत आपल्या घरी ते मागायला येतात. आपण अशा वेळी मनमोकळेपणाने मदतही करतो, परंतु वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील काही गोष्टी या कधी कोणाशीही शेअर करू नये, अन्यथा घरातील लक्ष्मी निघून जाते. अशा नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण कधी कोणाला वापरण्यासाठी देऊ नये, जाणून घेऊया. तुमच्या या 5 गोष्टी कोणालाही वापरायला देऊ नका. स्वयंपाकघरातील वस्तू. घराच्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या वस्तूंचा संबंध थेट नशिबाशी असतो. जेव्हा आपण या गोष्टी इतर कोणाशी शेअर करतो त्यावेळी आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाते. त्यामुळे स्वयंपाकघरात ठेवलेल्या काही खास गोष्टी इतरांना देणं टाळावं. यामध्ये पॅन, चिमटे, चमचे इत्यादी गोष्टी समाविष्ट आहे. या गोष्टी इतरांनी दिल्याने अन्नपूर्णा रागवते. यासोबत लक्ष्मीही घरातून निघून जाते. म्हणून स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या या गोष्टी कोणाशीही शेअर करू नका. झाडू. वास्तुशास्त्रानुसार झाडूमध्ये लक्ष्मी वास करते. झाडू घरातील गरिबी दूर करण्यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि शांती आणण्याचंही काम करते. त्यामुळे झाडू कोणालाही देऊ नये, कारण झाडूसोबतच देवी लक्ष्मीही त्या व्यक्तीच्या घरी जाते. पत्नीने वाचवलेले पैसे. घरात पत्नीने वाचवलेले पैसे आयुष्यात येणाऱ्या अनेक समस्यांना तोंड देण्यासाठी उपयोगी पडतात. त्यामुळे ते कोणालाही देऊ नये, कारण असं केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. दागिने. वास्तुशास्त्रानुसार पत्नी, बहीण किंवा आईचे दागिने किंवा कपडे कोणालाही उधार देऊ नयेत. असं केल्याने दागिन्यांसह सुखसमृद्धी, धन आणि ऐश्वर्यही निघून जातं आणि नशीब साथ सोडतं. घड्याळ. वास्तूनुसार घड्याळाचा संबंध शुभ अशुभ घटनेशी असतो, म्हणून ते देखील कोणाला देऊ नये, कारण असं केल्याने तुमचं भाग्य त्या व्यक्तीकडे जाऊ शकते. तुमचा चांगला काळ त्या व्यक्तीकडे जाऊ शकतो आणि तुम्हाला कष्ट सोसावे लागू शकतात. अशा स्थितीत तुमच्या व्यावसायिक जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो.